मित्रांनो, काही केल्याने महाराष्ट्रातील लिंग पिसाटांची संख्या कमी होत नाही. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, ही शूरवीरांची भूमी आहे. महाराष्ट्र ही संत ज्ञानेश्वरांची भूमी आहे, तुकोबांची भूमी आहे, गाडगे महाराजांची भूमी आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. आणि अशा या भूमीमध्ये हे लिंग पिसाट काही कमी होत नाहीत. मित्रांनो, ज्या वेळेला छत्रपतींच्या काळामध्ये असा काही प्रकार व्हायचा त्यावेळेला छत्रपतींची शिक्षा या लिंगपिसाटांसाठी ही चौरंग केला जायचा. अशाच प्रकारची भूमिका आज जर महाराष्ट्राने घेतली तर आज महाराष्ट्रातील लिंगपिसाटांची संख्या ही 100% कमी होऊ शकते. परंतु आपला कायदा कानून या सगळ्या गोष्टी आड येतात आणि त्यामुळं हे लिंगपिसाट वारंवार त्याच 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 घटना करतात आणि या केसेस कोर्टामध्ये 8-8, 10-10 वर्ष चालू राहतात. मित्रांनो, अशाच प्रकारची एक घटना आज आपण पाहणार आहोत, सत्य घटना आज आपण पाहणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण जी सत्य घटना पाहणार आहोत या सत्य घटनेचं नाव आहे महाराष्ट्र माझा. मित्रांनो, या सुजलम सुफलम अशा महाराष्ट्रामध्ये अलीकडे चित्र विचित्र घटना घडतात. बलात्कार असेल, लैंगिक अत्याचार असेल किंवा इतर खून, दरोडे यासारख्या घटना असतील, त्यांना अंत राहिलेला नाही. प्रचंड प्रमाणामध्ये यांची वाढ झालेली आहे या सुजलम सुफलम महाराष्ट्रामध्ये. आता ही नेमकी वाढ का होते, हे एवढं धाडस, एवढं बळ या लोकांमध्ये येतं कुठून, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ही घटना आहे पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर येथील. तर या शिक्रापूरमध्ये ओंकार गायकवाड नावाचा एक गृहस्थ राहत असतात आणि या गृहस्थांची ओळख इथल्याच एका विवाहित स्त्रीबरोबर होते.
विवाहित महिलेबरोबर ओळख होते आणि ही ओळख हळूहळू हळूहळू ती वाढत जाते. अर्थात ही ओळख वाढवण्यापाठीमागचं या ओमकारचा जो हेतू होता तो वेगळा होता, परंतु या महिलेच्या ते लक्षात आलं नाही. हळूहळू या महिलेच्या घरी त्याचं जाणं येणं सुरू झालं. या महिलेला एक छोटा मुलगाही होता आणि या मुलाला मग जाताना बिस्किट नेणं, खाऊ नेणं वगैरे वगैरे या प्रकारचे सगळे त्यांचे नातेसंबंध व्यवस्थित करण्यापाठीमागं हा ओमकार गायकवाड लागलेला होता. आणि सगळ्यात प्रथम या ओमकार गायकवाडने काय केलं असेल तर हे जे या महिलेचं कुटुंब आहे ते वश करून घेतलं. आणि त्याच्यानंतर हे वश करून घेताना त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच घुमत होतं. त्याच्यानंतर काय अघटित घडलं ते आता आपल्याला पाहायचंय. पुढे मात्र हळूहळू ओळख वाढल्यानंतर मित्रांनो या ओमकारची विकृती अधिक अधिक वाढत गेली. त्या ओमकारचं या विवाहित महिलेवर वक्रदृष्टी होती. नको त्या नजरेनं तो तिच्याकडे पाहत होता आणि आता ओळख चांगली झाली होती, त्यामुळं तो ओमकार एक दिवस मोका साधून घरामध्ये कोणी नसताना तो या विवाहित महिलेच्या घरी गेला आणि मित्रांनो या ओमकारने या विवाहित महिलेवर कोणीही नसताना, तिची इच्छा नसताना तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. आता या दोघांचे शारीरिक संबंध झाले होते, परंतु ही जी महिला होती ही शांत होती. कारण का की उगाचच बोभाटा नको म्हणून ती शांत होती. पण तिला हे माहीत नव्हतं की हे काळं संकट पुन्हा एकदा आपल्यावर चाल करणार आहे, हे तिला माहीत नव्हतं. त्यामुळं तिने तेरी भी चुप और मेरी भी चुप अशा पद्धतीने भूमिका घेतली आणि ती गप्प राहिली. परंतु मित्रांनो, एकदा एकाला चटक लागली, एकदा वाघाला जर माणसाच्या रक्ताची चटक लागली तर तो नरभक्षक होतो. तसाच हा गायकवाड, ओमकार गायकवाड, त्याला या महिलेच्या शरीराची चटक लागली आणि तो भक्षक झाला. मित्रांनो, हा ओमकार पुन्हा 10 दिवसांनी या महिलेच्या घरी गेला आणि तिच्याकडे शरीर सुखाची मागणी करू लागला. परंतु या महिलेने नकार दिला, पूर्ण अगदी विरोध करून नकार दिला की नाही बाबा, आता हे होणार नाही. त्यानंतर मात्र या ओमकारचं माथं भडकलं आणि त्याने या महिलेला मारहाण केली.
मारहाण करून तू माझ्याशी शारीरिक संबंध ठेव अशा प्रकारची धमकी दिली आणि जर शारीरिक संबंध नाही ठेवले तर तुझ्या मुलाला मी मारून टाकील अशा प्रकारची धमकी देऊन दुसऱ्या म्हणजे 10 दिवसानंतर या ओमकारने या विवाहित महिलेबरोबर पुन्हा एकदा बलात्कार केला मित्रांनो, तिच्या इच्छेविरुद्ध, कारण त्याला चटक लागली होती आणि आता ही चटक याची कुठेतरी थांबवणं गरजेचं होतं. त्यामुळं या महिलेच्या डोक्यामध्ये प्रचंड असं वादळ निर्माण झालं की जर हे असंच चालू राहिलं तर आपला संसार उद्ध्वस्त होईल, आपला नवरा उद्ध्वस्त होईल, आपला मुलगा उद्ध्वस्त होईल. त्यामुळं याच्यावर कुठेतरी व्यसन घातली पाहिजे, याच्यावर कुठेतरी आळा घातला पाहिजे. या प्रकारचे विचार तिच्या मनामध्ये घुमू लागले. पण एक सत्य नाकारता येत नाही मित्रांनो की या हैवानाने 10 दिवसामध्ये या महिलेवर दोनदा बलात्कार केला तिच्या मनाविरुद्ध. आता या महिलेने धाडस करून पोलीस ठाण्यामध्ये या ओमकारची तक्रार केली. आता तक्रार केली ही गोष्ट खरी आहे, परंतु ज्या वेळेला ही केस कोर्टामध्ये जाईल त्यावेळेला ती किती वर्ष चालेल हे सांगता येत नाही. कमीत कमी 7-8 वर्ष तर 100% चालणार. आणि एवढंच ही केस चालून सुद्धा या कोर्टामध्ये, आपल्या भारतीय कोर्टामध्ये या विवाहित महिलेला या ओमकारने माझ्यावर बलात्कार केलेला आहे याचे पुरावे सादर करणं गरजेचं आहे आणि अजून काही पुरावे सादर करणं गरजेचं आहे. त्यामुळं ही केस या कोर्टामध्ये या महिलेच्या बाजूनी किती टिकू शकेल याची शंका निर्माण होते. अशा प्रकारच्या सुजलम आणि सुफलम माझ्या महाराष्ट्रामध्ये किंवा या महाराष्ट्राला अत्याचाराची आणि भ्रष्टाचाराची मोठी कीड लागलेली आहे मित्रांनो. ही कीड जर थांबली तर माझा महाराष्ट्र अरे कुठल्या कुठे जाईल, प्रचंड वरती जाईल. पण ही कीड मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली आहे आणि ती थांबणं, तिला आळा घालणं हे फार अवघड होऊन बसलेलं आहे, फार कठीण होऊन बसलेलं आहे. आणि या गोष्टींवर आळा घालण्याचं काम खरं म्हणजे राज्य शासनाचं आहे. कायदे कानून काहीतरी कडक करण्याचे गरज आहे, परंतु ते होताना दिसत नाही. त्यामुळं ही जी कीड आहे ती कीड महाराष्ट्राला खाली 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 आणताना दिसते. मित्रांनो, आता याच नोटवर थांबतोय आणि पुन्हा येतोय लवकरच तुमच्या समोर येणाऱ्या रविवारी. तोपर्यंत नमस्कार.